मैं नरेंद्र दामोदर दास मोदी ईश्वर की शपथ लेता हूं कि
नमस्कार, जनता न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. देशाच्या पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी यांचा तिसऱ्यांदा शपथविधी झाल्यानंतर भिलवडीमध्ये जोरदार जल्लोष करण्यात आला. भिलवडीतल्या प्रत्येक चौकामध्ये फटाके फोडून आणि पेढे वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी भाजपच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या विजयाच्या घोषणा दिल्या. भिलवडी आणि परिसरातील भारतीय जनता पक्षाचे नेते आणि कार्यकर्त्यांनी जनता न्यूजला प्रतिक्रिया देताना नरेंद्र मोदी यांचे विशेष अभिनंदन केले.
नुकत्याच मे 2024मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीमधून भाजपची सत्ता आलेली आहे आणि कालच माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतलेली आहे. या देशात आलेल्या भाजपच्या सत्तेबद्दल मी सर्व आपल्या जनतेचं अभिनंदन करतो. या भाजपचे माजी खासदार माननीय संजय काका पाटील यांच्या प्रयत्नातून सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये जी महत्त्वाची दोन कामं अंतिम टप्प्यात आलेली आहेत, ती म्हणजे ड्रायपोर्ट आणि विमानतळ. या दोन्ही कामं लवकरच मार्गी लागून पूर्णत्वास जातील अशी निश्चित हमी संजय काकांनी आपणा सर्वांना दिलेली आहे.
नेहमीच आम्ही किंवा आमचे कार्यकर्ते, मी प्रथम मोदी साहेबांना ह्या निमित्त असेल, भिलवडी भाजप असेल, सर्व भाजपच्या वतीनं, सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं मी त्यांना या शुभेच्छा देतो. तसे बऱ्याच गोष्टी आहेत की काही गोष्टी लोकांना पटल्या नसतील, पण सगळ्याच गोष्टी पटल्या नाहीत असं नाही. पण सगळ्या गोष्टीमध्ये आपण जर विचार केला असेल तर तिसऱ्यांदा पंतप्रधान होते. काही अँटी कॅम्बन्सी असू शकते इलेक्शनमध्ये, पण तिसऱ्यांदा होतात म्हणजे त्याच्यामध्ये काहीतर चांगले गुण आहेत, चांगले काहीतर ॲक्टिव्हिटी आहेत, म्हणूनच लोकांनी आम्हाला निवडून दिलेलं आहे.
माझं नाव आशाताई मोहिते. देशाच्या सुरक्षिततेसाठी नरेंद्र मोदींच्याकडे खंबीर नेतृत्व म्हणून पाहिलं जातं. नरेंद्र मोदींनी शपथ घेताच आज शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक मोठा निर्णय घेतला की त्यांनी शेतकऱ्यांसाठी 20,000 कोटीचा निधी शेतकऱ्यांसाठी मंजूर केला.
काल जो पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचा जो शपथविधी झाला, तर यामागं या जनतेनं त्यांच्या विकास कामाला अनुसरून भरपूर आणि भरघोस मताने ह्या भारतीय जनता पार्टीला साथ दिली. त्यामुळेच नरेंद्रजी मोदी साहेब शपथविधी तिसऱ्यांदा घेऊ शकले.
मागच्या 10 वर्षाच्या काळामध्ये जे मोदी साहेबांचे व्हिजन होते ते जवळजवळ पूर्तत्वास नेण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे, सातत्यानं प्रयत्न केलेला आहे. त्यांच्याकडे फार मोठे व्हिजन्स आहेत, त्यामुळे जनतेने त्यांच्यावर अनेकदा विश्वास ठेवलेला आहे. जरी थोड्या जागा कमी मिळाल्या असल्या तरी येणाऱ्या काळात भाजप नक्कीच मोठी मुसंड घेईल अशी मला अपेक्षा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विश्वकर्मा योजना जी मोदी साहेबांनी आणली त्याच्यामुळे समाजातले जे वंचित घटक होते, 12 बलुतदार जे समाज होता जो आर्थिक अडचणीत होता, त्या समाजाला याचा फार मोठा फायदा झाला.
काल मोदीजींनी शपथविधी ग्रहण केल्यानंतर अक्षरशः मौजे माळवाडी या ठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी व गावाला पेढे वाटप करण्याचं काम ह्या भारतीय जनता पार्टीनं केलेलं आहे.
देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आणि त्यांच्या मंत्रिमंडळानं तिसऱ्यांदा विजयाची पताका भारतीय लोकशाहीच्या माध्यमातून फडकवलेली आहे. मी या सर्व भाजपचे कार्यकर्ते आणि नेते या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. त्याचबरोबर ह्या मागील 10 वर्षात जो विकासरथ आदरणीय मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जो खेडोपाड्यात ग्रामीण भागापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न जो चालू आहे, त्यात सातत्य ठेवण्याचा प्रयत्न आमचे नेते आदरणीय माजी खासदार संजय काका पाटील यांच्या माध्यमातून आम्ही तो सातत्यानं प्रयत्न चालू ठेवू. आणि त्यांचं स्वतःचंही मत हे असंच आहे की मी हरलो जरी असलो तरी माझ्या कामात कुठं काही खंड पडून देणार नाही. उलट जी काय कामं राहिली असतील आपल्या हातून करायची, ते नक्कीच या 2, 3, 4 वर्षात पूर्ण करायचा ताकदीनं प्रयत्न करू, असा शब्द त्यांनी आम्हाला दिलेला आहे. त्याचबरोबर मोदी साहेबांनी जो विकासाचा रथ या देशाला विकासाच्या एका नव्या वाटेवर आणलेला आहे, तर ती वाट कदाचित काही लोकांना पटली नसेल. म्हणजे तुमचा विकास आमचा विकास आमच्यापुरता मर्यादित ठेवायची जी पूर्वीची पद्धत होती, जे लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून काही चुकीचे संदेश, चुकीचे नॅरेटिव्ह राजकारणापुरते पेरले गेले, त्यात कदाचित विरोधक यशस्वी झाले असतील ते महाराष्ट्रापुरते, पण देशपातळी म्हटला तर मोदी साहेबांची जादू किंवा भाजपचा करिश्मा आहे तो आजही टिकून आहे आणि भविष्यातही तो वाढत जाईल, हा या निमित्तानं मी विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
कॅमेरामन समीर कुलकर्णीसह मी दीपक पाटील, Janta News, भिलवडी.